हाय हॅलो गायज, कसं आहेत तुम्ही सगळे? मस्तच असाल. तर चला, हा मी ब्लॉग घेऊन आले गावाकडचा. मी आले गावाकडे, माझ्या एक्झाम्स आहेत आणि ही गावाकडची सुंदर अशी सकाळ. ह्या लोकांची ही सकाळ नाही आहे, माझी सकाळ आहे, कारण वाजलेत 8:30 वगैरे काहीतरी वाजलेत. 8:30 वाजता गावातली लोकं सगळी न्याहारी व्याहारी करून सगळं आंघोळ विंघोळ सगळं आवरून मस्त बाहेर कामावर जातात. तेव्हा आम्ही दोघी मायलेकी उठलो आहे. आणि आज माझ्या काकांची पुण्यतिथी होती, त्यामुळे आज बघा ना इथं वेगळं पुरण. तुमच्याकडे कशाचं पुरण केलं जातं कमेंट करून नक्की सांगा. यांच्याकडे तुरीचं पण केलं जातं, हरभऱ्याचं पण, मिक्स डाळींचं पुरण पण म्हणजे करतात ते लोकं. माझे काका एवढं सकाळी जेवत होते, मस्त मोहरीची भाजी आणि चपाती वगैरे. आणि माझा तेव्हा ब्रश चाललेला आणि दिवची मस्ती चालली तिच्या संपा मावशीसोबत, तुला मी गंध लावते, तुला मी गंध लावते असं. हे आमचं घर आहे, कारण आमचं दुसरं घर म्हणजे ॲक्च्युली आमचं जे नवीन घर आहे त्याचं सगळं काम चालू आहे, त्यामुळे सगळे इकडे शिफ्ट झालेत. आणि चुलीवरचा मस्त स्वयंपाक खायची माझी तर इच्छा नेहमीच असते, पण योग पण चांगला आला आहे. हे आमचे मोठे पप्पा, त्यांची आज पुण्यतिथी होती, त्यामुळे घरी पुरणाचा स्वयंपाक वगैरे चालू होता. मग दुपारी जेवण झाल्यानंतर मग हे रात्रीचे मला भाकरी खायची होती, मग त्यामुळे चुलीवरच्या गरमागरम भाकरी खाण्याचा योग आपल्या आईला सांगितलं. आईने बाहेर चुलीवरती ह्या अशा भाकरी केल्या. खूप दिवसानंतर म्हणजे बसले मी समोर नाही का चुलीच्या, आणि भारी वाटत होतं ते बघूनच भारी वाटत होतं. सुंदर अशा छान मस्त कडक अशा भाकरी आणि सकाळी ती मोहरीची हिरवी भाजी होती, ती भाजी खाण्यासाठी पण तेवढ्यात आमच्या एका दुसऱ्या काकीने मला आवाज दिला की आज तू माझ्याकडे जेवायला यायचं. हे काय मला खाता आलं नाही. बघा ना किती छान एकदम डिलिशियस टेस्टी टेस्टी भाकरी, ते पण चुलीवरच्या. कधी कधी आमच्या बायका गॅसवर पण करतात, पण कधी मूड आला तर मग रात्रीचं मोस्टली त्या चुलीवर करतात. आणि ही अशी भाकरी आणि हे मी म्हटलं एक दोन बाईट तर खाऊनच बघायचे आपण. एक दोन घास खाल्ले. पण हे आमची दुसरी काकी आहे, तिच्या घरी एका नवरा नवरीला जेवायला बोलवलं होतं.
ही माझी काकी आहे आणि आज आमच्या घरी गडंग निवडचा कार्यक्रम आहे.
त्यांनी आम्हाला जेवायला बोलवलं म्हणून मला पण बोलवलं, मग त्यांच्यासोबत मी पण गेले.
हा केलाय स्पेशल शिरा. हे बाकीचं सगळं जे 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 दिसते आता काकी मी ब्लॉगमध्ये टाकणार आहे.
असा डिलिशियस असा स्वयंपाक आमच्या चुलतीने केला होता.
कोणाला काय म्हणायचं आता इकडे बघा, आलूची स्पेशल भाजी आमच्या अनिता काकीची.
आणि ही आमची चुलती आहे, ती समोर बसलेली आमची आजी आहे.
आणि हे माझ्या आजीने केल्यात मस्त चपात्या.
आणि आमच्या बायका खरंच खूप सुंदर आणि एकदम टेस्टी टेस्टी स्वयंपाक करतात.
हे जे जे चांगलं चांगलं केलंय ते अंता काकीने केलंय असं त्यांना म्हणायचंय, असं काय नाही.
भाजी तर असं वाटत होतं एखाद्या लग्नाविग्नात खातो ना एकदम तसं वरण आणि भाजी मस्त खाल्ली आम्ही.
आणि ही आमची नवरी बाई.
ही आमची नवीन नवरीबाई आहे, यांच्यासाठी जेवणाचा हा बेत आखला होता, तिच्यासोबत मी करवली.
दीपावलीचं मी सगळं बघितलं.
मग आम्ही दोघींनी मस्त जेवण केलं. खरंच खूप टेस्टी टेस्टी जेवण बनवलं होतं. अशीच मी काकीची छेड काढत होते, कारण माझ्या आजीने केल्या होत्या चपात्या, त्यामुळे थोड्याशा जाड आल्या होत्या, त्यामुळे काकीचं असं सारखं होतं की चपात्या आजीने केल्यात, मी नाही मी नाही, म्हणून मी त्यांना थोडंसं छेडत होते. खूप खूप टेस्टी होते. तुम्हाला पण खायचं असेल तर या माझ्या माहेरी.
तांब्या दिला काय?
वरण आणि भाजी एकदम अप्रतिम झालं होतं.
व्हिडिओ करायला थांबा.
ही आमची आजी किती प्रेमानं वाढतीये, हे घे ते घे, पण एवढी जास्त भूक नव्हती,
ही माझी आजी,
बांधले का?
त्यामुळं तरी बऱ्यापैकी खाल्लं. आणि आता तुम्ही आमच्या नवरीचा उखाणा ऐकाल, कसा वाटला उखाणा मला कमेंट करून नक्की सांगा.
ही माझी काकी आहे, ही आजी आहे आणि ही माझी नवीन वहिनी आहे. स्टार्ट.
साडी नेसते फॅशनची, पदर घेते साधा, आणून पाठीत माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
आहा, राधा.